संजीव नारायणराव पोळ, धसवाडी या आमच्या परिसरामध्ये माननीय कलेक्टरच्या आदेशानुसार साधा पोळा सर्व शेतकऱ्यांनी खरकाडी तांडा धसवाडी येथे साजरा केलेला आहे आणि सरकारच्या नियमानुसारच आम्ही साधेपणानं पोळा साजरा करून या ठिकाणी शेतकऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही सह सरकारला सुद्धा सहकार्य करत आहोत आणि अशा पद्धतीने आमच्या खरकाडी तांड्यातील शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी साध्या पद्धतीनं पोळा साजरा करून लंपी आजाराच्या संसर्ग संसर्गामुळं या ठिकाणी आम्ही त्याची काळजी घेतलेली आहे आणि एक एक जोड्या बैलाच्या फिरून आम्ही शासनाला सुद्धा सह अप्रत्यक्षरित्या सहकार्य केलेलं आहे.
आज खर अहमदपूर तालुक्यातील खरकाडी तांडा येथे बैलपोळा साजरा करण्यात आला. त्यामध्ये जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार लंपी आजाराचा प्रमाण खूप वाढलेला आहे. त्या पद्धतीने गर्दी न करता आम्ही बैलपोळा या खरकाडी तांडा या ठिकाणी शांततेमध्ये आम्ही साजरा केलो आहोत. त्यांच्या आदेशानुसार आदेश पाल पालन करून आम्ही शांततेमध्ये पोळा साजरा केला आहे.
आम्ही शांतपणा करून पोळा साजरा केला.
मी अमोल राठोड, धसवाडी येथे ग्रामपंचायतनुसार खरकाडी तांडा येथून आम्ही बैल पोळा साजरा करतो. प्रत्येक वर्षी हीच परत प्रतिक्रिया आहे, तरी पण यावर्षी पण साजरा केलो. कलेक्टर आदेशानुसार मान्य देखील आम्ही साजरा करून यावर्षी पण साजरा केलो.